विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग दोन या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या अभ्यासक्रमासंदर्भात माहिती घ्यायची आहे. या भागात दुसरे प्रकरण सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. या पाठाच्या सुरुवातीला असणारा हा भाग थोडे आठवा. पाठ सुरू करण्याआधी हा भाग विद्यार्थ्यांना घरी करून येण्यास सांगावा. हा स्वयं अध्ययनाचा भाग आहे. याच पानावरील शेवटचे दोन भाग जरा डोके चालवा आणि थोडे आठवा हे दोन मुद्दे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर तेरावरील निरीक्षण करा. मानवी श्वसन संस्थेसंदर्भातली आकृतीचे निरीक्षण करायचे आहे आणि नावे द्यायचे आहे. हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. त्यानंतर सांगा पाहू या अंतर्गत जे तीन प्रश्न विचारलेले आहेत हे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर चौदावरील ए टी पी संदर्भात दिलेली ही माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर पंधरावरील परिचय शास्त्रज्ञांचा सर हेन्झ क्रेब या संदर्भात दिलेली ही माहिती अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर सोळावरील सांगा पाहू या अनुषंगाने विचारलेले हे दोन प्रश्न स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. त्याचबरोबर याच पानावरील हे नेहमी लक्षात ठेवा या चौकटीतील ही दिलेली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर सतरावरील विचार करा दिलेले हे जे दोन मुद्दे आहेत हे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. तसेच जरा डोके चालवा या या अंतर्गत ही दिलेली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. याच पानावरील सांगा पाहू या अनुषंगाने विचारलेले हे जे पाच प्रश्न आहेत हे स्वयं अध्ययनासाठी असून ते मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर अठरावरील थोडे आठवा गुणसूत्रांचा आकार कसा असतो, त्यांच्या भागाची नावे आकृती तीन पॉईंट पाच मध्ये लिहा. हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे.
पान नंबर वीस वरील करून पहा या प्रयोगाची चर्चा प्रयोगशाळेत प्रयोग करत असताना करावी. त्याच पानावरील जरा डोके चालवा या संदर्भात विचारलेले हे सहा प्रश्न स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. त्याचबरोबर शेवटचा भाग या पानावरील जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची आणि पुस्तक माझे मित्र या दोन चौकटीतील माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. अशा रीतीने सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक या प्रकरणातील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.